जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकरमहाराज यांच्या ह्रृद्य आठवणी. संग्राहक-श्री.ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 103. सतत नामात राहिलं म्हणजे देह सोडताना दुःख वाटत नाही. एक माणूस 40 वर्ष भाड्याच्या घरात राहिला. नोकरीच्या अखेरीस बरा पैसा मिळाला म्हणून त्यानं स्वतःचा एक टुमदार बंगला बांधला. त्यात त्यानं एक छोटंसं देवघर केलं. श्री महाराजांना त्यानं हे सांगितलं तेव्हा श्री महाराज म्हणाले, एका कोपऱ्यात आपण देवघर केलं याचा अर्थ देव तिथंच फक्त असून इतर ठिकाणी तो नाही असा होतो. पण असं समजू नये. सर्व घर देवाचंच आहे, त्याच्याच कृपेचं हे फळ आहे आणि त्याच्याच कृपेनं मी त्यात राहतो असं समजावं. 40 वर्ष ज्या बिऱ्हाडात तुम्ही राहिलात ती जागा सोडताना तुम्हाला यत्किंचितही वाईट वाटलं नाही, उलट आनंदच झाला. तसं भगवंत जिथं राहतो तेच आपलं खरं घर आहे. सध्या आपण शरीरात राहतो ते भाड्याचं घर आहे. भाड्याचं घर सोडताना जसा आनंद वाटला तसाच शरीर सोडताना वाटायला पाहिजे. पण हे केव्हा जमेल? भगवंताचं घर तेच आपलं घर आहे याची खात्री झाली म्हणजे ते जमेल. त्यासाठी आपण सतत भगवंताच्या नामात राहावं. तसं केल्यानं शरीर सोडताना दुःख न होता आनंदच वाटेल. स्वतःचं घर बांधल्यामुळं एवढं जरी आपण शिकलो तरी बंगला बांधल्याचं सार्थक झालं असंच होईल. ही होती आठवण क्रमांक 103. सद्गुरू श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकरमहाराज की जय.